नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी रविराज शिंदे आपल्या सर्वांचं स्वागत करतोय RanGhar परिवारामध्ये. मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की रानघरच्या माध्यमातून आपण नेहमीच वेगवेगळे विषय हाताळत असतो. आजचा विषय सगळ्यांचा आवडीचा आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे की भारत देशामध्ये फुलशेती आता खूप वाढत चाललेली आहे आणि याच्या संदर्भातली आपण आज माहिती घेणार आहोत. सर नमस्ते.
नमस्ते.
अं, सर फक्त आपली ओळख सांगा पहिल्यांदा.
अ, नमस्कार, अ, मी Vikas Nalawade, managing director, Ardor Seeds India Private Limited company. तर झेंडूच्या बाबतीत गेली पंचवीस वर्ष झालं आम्ही झेंडूमध्ये काम करतोय आणि ह्या झेंडूत बऱ्याच वेळेला अनुभव असे आले की शेतकऱ्यांना श्रावण गणपती आणि दसरा दिवाळी ह्या पिरियडला जो झेंडूचे फुलं मार्केटला जाताना पावसात भिजल्या भिजलेला माल मार्केटला जास्तोवर माल खराब होत होता.
बरोबर.
आणि त्यातून आमच्या आर एन डीच्या टीमला तेच टार्गेट दिलं आणि त्यातून अशी व्हरायटी शोधली की जी त्याची पाकळी जी आहे त्याला बॉल सेगमेंट म्हणतो आपण, तर त्याची पाकळी एकदम प्लास्टिकगत आहे.
बरोबर
ही उभ्या पावसात भिजलेली फुलं जरी आपण मार्केटला पाठवली तरी मार्केटला माल खराब होत नाही. आणि ह्या वैशिष्ट्यामुळं पावसाळ्यासाठी श्रावण गणपती आणि दसरा दिवाळीच्या सीझनसाठी सगळ्यात लोकांची लोकप्रिय अशी शेतकऱ्यांची व्हरायटी झालेली आहे.
बरोबर.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याला पावसाळ्यात उत्पादन भरपूर मिळते, झाडाला वाढ चांगली आहे, रोगप्रतिकारक क्षमता चांगली आहे आणि लांबच्या मार्केटला माल टिकाऊ आहे.
आता साधारणतः याचा जर शेतकऱ्यांना लागवड करायची म्हणली तर प्लॉट किती असावा आणि किती याच्यामध्ये किती उत्पन्न मिळतं थोडक्यात माहिती सांगा.
एकरी दहा हजार रोपं लावली पाहिजे शेतकऱ्यांनी. पाच फुटी बेड करायचा, दोन्ही बाजूला जिगजॅग, सव्वा फुटावर एक रोप, अशा पद्धतीने एकरी बारा हजार रोपं लावायची. आणि सगळ्यात महत्त्वाची काळजी काय घ्यायची तर आपल्याला झेंडूच्या पिकात सीझन महत्त्वाचे आहेत, कारण श्रावण गणपतीचा सीझन किंवा दसरा दिवाळीचा सीझन जर तुम्ही सीझन संपल्यावर जर तुमचा माल चालू झाला तर त्याला अपेक्षित रेट मिळत नाही.
बरोबर.
तर आपल्याला सीझन परफेक्ट पकडणं गरजेचं आहे. जसं श्रावण गणपतीच्या सीझनमध्ये आपण ऐंशी दिवस आधी प्लॉट लागवड केली पाहिजे आणि दसरा दिवाळीच्या सीझनमध्ये आपण साठ ते पासष्ट दिवस आधी लागवड केली पाहिजे. ही जर शेतकऱ्यांनी व्यवस्थित लक्षपूर्वक केलं तर शेतकऱ्यांचं चांगलं पैसे होतील.
तर साधारणतः तुम्ही म्हणला तो मुद्दा बरोबर आहे, कारण सीझननुसार त्याचे रेट ठरलेले आहेत. तरी पण आपण साधारणतः एकरी किती अपेक्षा ठेवू शकतो उत्पन्नाची?
श्रावण गणपती आणि दसरा दिवाळी हे जे सीझन आहेत हे वर्षातले सगळ्यात मोठे सीझन आहेत. ह्या सीझनला प्रत्येक घरात फुल लागत असतं आणि त्यामुळं ज साधारणतः साठ सत्तर रुपये किलोपासून शंभर सव्वाशे रुपये किलोपासून कधी कधी दीडशे रुपयेवर जातात. पण ॲव्हरेज शेतकऱ्यांनी सत्तर ऐंशी रुपये शंभर रुपये रेट धरून पिकवलं तरी एकरी दीड दोन लाख रुपये हमखास मिळवून देणारं हे पीक आहे.
साधारणतः लागवडीपासून ते फुलधारणा अवस्थेपर्यंत हा का किती दिवसाचा असतो?
लागवडीपासून ते फुल मार्केटला जाईपर्यंत पंचेचाळीस ते पन्नास दिवसात प्लॉट चालू होतो हा.
म्हणजे मित्रांनो तुम्ही बघू शकता की साधारणतः दोन महिन्यामध्ये आपल्याला एकरी जर सीझनला जर चांगला रेट भेटला तर लाख दीड लाखाचं उत्पन्न होऊ शकतं. खूप चांगला असा प्रयोग आहे. आता जर आमच्या शेतकरी बांधवांना ही व्हरायटी मागवायची असेल किंवा या संदर्भातले जर काय माहिती पाहिजे तर कसा संपर्क, आपण नाव आणि संपर्क सांगा कंपनीचं वगैरे संपर्क.
तर आर्डोर सीड्स कंपनीची विरा ड्रीम येलो आणि येश येलो ह्या दोन व्हरायटी आहेत. त्याच ऑरेंजमध्ये प्राईम ऑरेंज आणि येश ऑरेंज अशा ऑरेंजमध्ये दोन व्हरायटी आहेत. आणि या चारही व्हरायट्या सगळीकडे डीलर आहेत आपले, वेगवेगळ्या जिल्ह्यात डीलर आहेत. तुम्ही संपर्क साधला तर प्रत्येक जिल्ह्यात नर्सरी आहेत, त्या नर्सरीतून किंवा त्या एरियातल्या डीलरकडून तुम्हाला बियाणं मिळू शकेल.
आपलं क- संपर्क क्रमांक सांगा कंपनीचा, जेणेकरून आपले लोक कॉन्टॅक्ट करतील.
अठ्ठ्याण्णव साठ अठ्ठ्याण्णव पंधरा तेहतीस ह्या नंबरला.